नमस्कार, मी आनंदराव शेष रोशनकर, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्याला अर्धापूर पंचायत समिती ह्या ठिकाणी आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी लाडकी बहीण या योजनेचे फॉर्म भरते वेळेस अंगणवाडी सेविका आलेल्या आहेत पूर्ण अर्धापूर तालुक्यातून, ज्यांनी दररोज घर टू घर जाऊन लाडक्या बहिणींचे फॉर्म भरलेले आहेत. आपण पाहू शकता, त्या फॉर्मचा भरणा करण्यासाठी ह्या ठिकाणी पंचायत समितीमध्ये आलेले आहेत. लाडक्या बहिणीला मिळणारं मानधन हे मिळावं ह्यासाठी त्यांनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत परिश्रम केलेले आहेत, परंतु आत्तापर्यंत त्यांना जे मानधन मिळणार आहे त्या फॉर्मच्या माध्यमातून, हे मानधन अद्याप त्यांना मिळालेलं नाही आहे. लाडक्या बहिणीचा विचार केला जातो, पण लाडक्या बहिणीसाठी काम करणाऱ्या ह्या अंगणवाडी सेवकांचं काय, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. पंचायत समितीमध्ये आपण पाहू शकता, ह्या ठिकाणी ह्या अंगणवाडी सेविका काम करत आहेत. आपण पाहू शकता, जिथं जागा मिळेल त्या ठिकाणी ह्या बसून अंगणवाडी सेविका काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण पाहू शकता, ह्या ठिकाणी जिथं जागा मिळेल त्या ठिकाणी ह्या अंगणवाडी सेविका बसलेल्या आहेत, आपल्या कामामध्ये एवढ्या मग्न आहेत, आपण पाहू शकता. आपण जाणून घेऊया अंगणवाडी सेविका यांच्या कामाचा आढावा, कशा पद्धतीनं काम करत आहेत, यांना मानधन मिळतंय तर कशा पद्धतीने मिळतंय, मिळत नाही तर जो खर्च लागत आहे अप अँड डाऊनचा असेल किंवा बाकीचे काही साधन साहित्याचा, तो कुठून आणि कशा पद्धतीनं करतायत. ताई, जे आपण जे काम करतायत ते केव्हापासून, किती दिवसापासून करतायत?
15 दिवस झाले करायला कामाला.
15 दिवसामध्ये तुम्हाला बऱ्याचशा काही अडीअडचणी आल्या असतील?
आले ना अडचणी. कोणी फॉर्म एक आणून द्यायले, कोणी डबल तीनदा तीनदा मागावं लागायले फॉर्म द्यायला.
बाकी आता जे येण्या जाण्याचा खर्च वगैरे आहे, ही कशा पद्धतीनं तुम्ही हे करताय?
स्वखर्चानंच यायलो आता.
स्वखर्चातूनच करतायत?
हो.
आणि आता जर एक असं कानावरती आलं की जे मराठीमध्ये फॉर्म भरलेले ते इंग्रजीमध्ये करा, तर ह्या ते कशा पद्धतीनं आता मग डबल काम वाढेल हे मागचं?
इंग्रजीमध्ये करा म्हणाले. हो, आता डबल काम वाढेल.
मग आता त्याचा पर्याय व्यवस्था काय आहे?
आता काय करणार आम्ही?
भरून द्यावंच लागणार.
भरून द्यावंच लागणार.
आपण पाहू शकता या ठिकाणी की जे लाडक्या बहिणीचे फॉर्म मराठी माध्यमातून आतापर्यंत भरण्यात आले होते, तेच फॉर्म पुन्हा इंग्रजीमध्ये भरून द्या असं त्यांना आदेश आलेले आहेत. तर त्यांना काही का होईना पण ते ही जी नवीन इंग्रजीमध्ये फॉर्म भरण्याची जी यांना सांगण्यात आलेलं आहे, तर ही अट जी आहे ही रद्द करण्यात यावी, अन्यथा ह्यांनी जे आत्तापर्यंत जे काम केलेलं आहे तेच काम यांना डबल डबल करावं लागेल. फॉर्म भरण्याचा असेल किंवा पंचायत समितीला ये जा करण्याचा खर्च असेल, सध्याच्याला अंगणवाडी सेविका ह्या खिशातूनच करत आहेत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.